एका काळात पांडवांचा प्रवास जंगलातून चालला होता. वाटेत त्यांना हिडिंब नावाचा राक्षस भेटला. हिडिंबाने पांडवांना मारून खाण्याचा विचार केला, पण भीमाने एकट्याने हिडिंबाला आव्हान दिलं. तिथेच एक रोमांचकारी लढाई झाली. झाडं उखडली, जमीन हादरली, पण शेवटी भीमाने हिडिंबाला ठार मारलं. या घटनेनंतर हिडिंबाची बहीण हिडिंबा भीमावर प्रेम करू लागली आणि भीमाने तिच्याशी लग्न केलं. या जोडप्याचा पुत्र घटोत्कच युद्धात कौरवांचा मोठा शत्रू ठरला. मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी एकदा दुर्योधनाने भीमाला मारण्याचा कट रचला. तो भीमाला नदीच्या काठावर घेऊन गेला आणि त्याला विष दिलं. भीम बेशुद्ध झाला आणि दुर्योधनाने त्याला नदीत फेकून दिलं. मात्र भीम नदीच्या तळाशी नागलोकात पोहोचला. तिथे नागराज वासुकीने त्याला विषमुक्त केलं आणि त्याला सप्तसागर बल म्हणजे सात हत्तींच्या बळा इतकी ताकद दिली. भीम परत आल्यावर दुर्योधनासाठी हा मोठा धक्का होता. महाभारताच्या युद्धातही भीमाने अनेक रोमांचकारी पराक्रम केले. त्याने द्रौपदीच्या अपमानाचा बदला घेण्याची शपथ घेतली होती. भीमाने दुर्योधनाशी गदायुद्ध करून त्याची मांडी मोडली. जरी हा प्रहार नियमांच्या विरुद्ध होता, पण तो केवळ सूड नव्हता, ते अन्यायाला दिलेलं एक उत्तर होतं. भीमाचे जीवन हे केवळ ताकदीचे प्रदर्शन नसून निष्ठा, प्रेम आणि न्यायासाठीचा संघर्ष होता. त्याच्या कथा आजही रोमांचकारी वाटतात.